बाई ग माझ्या धन्याची.
वा, क्या बात है.
वाट पाहते मी सदा बाई ग माझ्या धन्याची. अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.
लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.
वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची. वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची. अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.
लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.
अहो तुमच्या विना नाही धनी कुणाचा आधार. तुमच्या विना नाही धनी कुणाचा आधार. थोडी करा राय माझी हो कदर.
थोडी करा माझी हो कदर. थोडी करा माझी हो कदर.
अहो तुमच्या विना नाही धनी कुणाचा आधार. थोडी करा राय माझी हो कदर.
थोडी करा माझी हो कदर. थोडी करा माझी हो कदर.
तुमच्यासारखे पती तरी मिळाली भाग्यवान. तुमच्यासारखे पती तरी मिळाली भाग्यवान. अहो चार चौघामध्ये मला मिळतो मान मान.
मिळतो मानपान. चार चौघामध्ये मला मिळतो मानपान.
नको बंगला गाडी हव नाही सोन्या नाण्याची, नको बंगला गाडी हव नाही सोन्या नाण्याची. अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.
लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.
अहो सौभाग्याचा जोड आपला बांधला देवानं, सौभाग्याचा जोड आपला बांधला देवानं. अहो सौभाग्याचा जोड आपला बांधला देवानं, पण कुंकवाची आयुष्यभर ठेवलं मी जाण.
कुंकवाची आयुष्यभर ठेवलं मी जाण, कुंकवाची आयुष्यभर ठेवलं मी जाण.
सौभाग्याचा जोड आपला बांधला देवानं, कुंकवाची आयुष्यभर ठेवलं मी जाण.
कुंकवाची आयुष्यभर ठेवलं मी जाण, कुंकवाची आयुष्यभर ठेवलं मी जाण.
एवढीच इच्छा मला यावे मरण, एवढीच इच्छा मला यावे मरण, एवढीच इच्छा मला यावे मरण. मग तुमच्या हाताने माझी रचा हो सरण.
तुमच्या हाताने माझे रचा हो सरण, तुमच्या हाताने माझे रचा हो सरण.
एवढीच इच्छा मला यावे मरण, तुमच्या हाताने माझी रचा हो सरण.
तुमच्या हाताने माझे रचा हो सरण, तुमच्या हाताने माझे रचा हो सरण.
कार्तिक प्रशांताला ही साथ ज्ञानाची, कार्तिक प्रशांताला ही साथ ज्ञानाची.
बघा, या ठिकाणी कार्तिक आणि प्रशांत दोघे भाऊ आणि या भावांनी एखाद्या स्त्रीचं असणारं अस्तित्व जे आपल्या धन्यामध्ये असतं ते अस्तित्व काय असतं ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदा आमच्या कार्तिकसाठी आणि प्रशांतसाठी इथं उपस्थित असणारे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. म्हणून काय सांगितलेलं आहे?
त्याचप्रमाणे या गीताचे ओरिजिनल गीतकार सुद्धा इथं आहेत, गायक सुद्धा इथं आहेत. आणि महिला दिनाच्या दिवशी मला वाटतं या गाण्याचा व्हिडिओ ऋषिकेश उकरडे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. त्या गाण्याला मेन लीड ऍक्टर म्हणून पांडुरंग सूर्यवंशी यांनी काम केलेलं आहे. त्यांच्यासाठी हे जोरदार टाळ्या वाजवा आणि सगळ्यांनी पाहायला विसरू नका. ऋषिकेश उकरडे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला तो व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुढचे शब्द काय आहेत ऐका.
अहो कार्तिक प्रशांताला ही साथ ज्ञानाची, बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, बाई वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची. अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.